ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शीतल बनसोडे या दलित महिलेस मारहाण करणाऱ्या शिवसेना नगरसेवकास अटक करून शीतल बनसोडे यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण द्यावे, अशा मागणीचे निवेदन Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं नाशिक विभागीय महसूल आयुक्त यांना देण्यात आले. दिवा मुंबई येथील रिक्षा चालक महिला शीतल बनसोडे हीस शिवसेनेचे नगरसेवक अमर पाटील आणि त्यांच्या साथीदारांनी बेदम मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली. पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून आरोपीस अद्याप अटक झालेली नाही. आरोपीस तात्काळ अटक करून शीतल बनसोडे आणि तिच्या कुटुंबियांना तातडीने पोलीस संरक्षण मिळावे, अशी मागणी आठवले पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, त्याचप्रमाणे वंदे मातरम सेना यांच्या वतीनं आम्ही महसूल आयुक्त साहेब यांना निवेदन दिलं. दिवा मुंबई येथील शीतल बनसोडे हिला शिवसेनेचे नगरसेवक अमर पाटील व त्याच्या साथीदारांनी बेदम मारहाण व जातीवाचक शिवीगाळ केली. त्या अमर पाटीलला अट्रॉसिटी गुन्ह्याअंतर्गत त्वरित अटक करा. त्याचप्रमाणे शीतलच्या कुटुंबियांना व शीतलला पोलीस प्रोटेक्शन द्या, असे आम्ही रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या वतीनं मागणी केली.
यावेळी आठवले पक्षाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख अनिल गांगुर्डे, वंदे मातरम सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष आनंद म्हात्रे, युवा नेते जयेश सोनवणे, कामगार नेते अरविंद जाधव, युवा नेते प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिक स्टार न्यूजसाठी भास्कर साळवे, नाशिक रोड.